लेक्चर चालू आहे ना, काय चाललंय तुमचं? हे बघ ना, हे बरोबर आहे का? नाही यार, मला वाटतं काहीतरी चुकलंय. काय चालू आहे?
सो क्लास, I hope तुम्हाला आजचं सगळं समजलं असेलच.
हो.
तरी कोणाला काही डाऊट्स असतील तर आत्ताच विचारा.
हो, विचारा रे लवकर, नंतर मॅडमना त्यांच्या त्यांना भेटायचं असेल. <laughs>
सुजय, माइंड your language. उद्या तुझ्या पॅरेंट्सला घेऊन ये प्रिन्सिपल केबिनमध्ये.
मिस मोनिका, तुम्ही माझी आठवण काढली
नाही.
नाही? असं कसं? आत्ता ऐकलं मी. असो, मला तुम्हाला काही सांगायचं आहे. नाही नाही, म्हणजे कोणाशी ती ओळख करून द्यायची आहे. Hello class.
Hello sir.
हे मिस्टर मयंक, तुमच्या जुन्या प्रोफेसरची ट्रान्सफर झाल्यामुळे आता हे तुम्हाला फिजिक्स शिकवतील. I hope तुम्ही ह्यांना कॉपरेट कराल.
Yes sir.
Miss Monika, येतो मी, आपण भेटू निवांत.
दूर का अशी तू दूर का, मी असा मजबूर का? मनाला मनाची खरी ओढ राही, अलबेल सारे तरी गोड नाही, पाहण्या तुला मन हे आतुर का? तू दूर का अशी तू दूर का, मी असा मजबूर का?
मिस्टर मयंक, येत आहे ना?
हा सर, आलो.
कब के बिछड़े आज कहा आके मिले. खूपच जुनी ओळख आहे वाटतं.
नाही रे, बहुतेक लव्ह ॲट फर्स्ट साईट आहे वाटतं.
अरे तुमच्या जिभेला काही हाड?
मोनिका, मोनिका थांब ना, मोनिका थांब ना, मोनिका माझी संजीवनी.
काय आहे? मला वेळ नाही, मला उशीर होतोय.
अगं तू मला विसरलीस? यापूर्वी तू माझी किती वाट बघायचीस.
तो काळ गेला, कधीच सरला, आता काहीच उरलं नाही.
खरंच काही चुकलं नाही? अगं देवाने परत आपल्याला समोरासमोर आणलं एकदा.
तुम्ही परत का आलात? सुकलेली फुलं उचलायला? मी मागचं सगळं विसरून गेलीये, तुम्हीही विसरा. लग्न तर झालं असेलच, बायको पोरांकडे लक्ष द्या.
सुकलेली फुलं. अगं आजही मला तू तशीच दिसतेस आणि माझ्या मनात असलेलं तुझ्यासाठी प्रेम तसंच ताजं तवानं आहे. तुला कोणी सांगितलं मी लग्न केलंय? अगं मी आजही तुझ्या आठवणीत जगतोय ग, म्हणून लग्नही केलं नाही.
मग मी काय करू? मी मागचं सगळं विसरून गेलीये, मला त्रास देऊ नका. कुणी पाहिलं तर इथे बदनामी करतील. कॉलेजची पोरं खूप नालायक आणि वाया गेलेली आहेत.
मोनिका थांब ना, मोनिका माझी संजीवनी.
आज मनातलं सांगून ठेवायचं बस.
कशाला बोलवलं मला इथे? लवकर बोला, मला उशीर होतोय.
मिस मोनिका, तुला माहिती आहे मी आजपर्यंत लग्न केलं नाही, पण आता जसं जसं वय वाढतंय तसं तसं जोडीदाराची उणीव भासते. आता हेच बघ ना, तूही एकटी, मीही हा असा एकटा. आता मला हा एकटेपणा सहन होत नाही. मी काय म्हणतो,
काय शोधताय?
लवकर बोला हो.
मोनिका, मला तू खूप आवडते. माझ्याशी लग्न करशील? होशील माझी सहचारणी?
बस सर, यापुढे एक शब्द बोलू नका. मुळात मला लग्नच करायचं नाहीये. तरुणपणी माझं एका मुलावर प्रेम होतं, पण परिस्थितीमुळे नाही करता आलं लग्न. आणि मला यात इंटरेस्ट नाहीये. तुम्हाला याआधी सांगून झालंय. येते मी.
लक्ष दे ना.
सर, अमित म्हणतोय ते मला पटतंय. आपण अगदी तसंच करूया, म्हणजे मिस मोनिका लगेच तयार होतील.
अरे ते असू दे, आधी हे याला समजवा.
हो सर, तुम्ही फक्त आम्ही सगळे सांगतोय ना, अगदी तसंच करा.
मिस मोनिका.
मिस मोनिका.
हे गपरा.
सर, वेफर खाणार?
अरे ठेव वेफर बाजूला. ह्याचा काय चाललंय? हा वेफर काय खातोय, ती सेल्फी काय काढते?
अहो सर, किती वाजले? कुठे राहिला miss Monika?
Sir sir sir, miss Monika आल्या. Sir sir.
Madam, madam, बरं झालं तुम्ही आलात. बघा ना सर, आता काय झालं?
सर सर उठा ना सर. अहो सर, बघा कोण आलंय ते. सर, तुमची संजीवनी म्हणजे मिस मोनिका आणि दिगंबर सर आलेत. सर सर उठा ना.
सुजय, सुजय, अरे सर काहीच का बोलत नाहीये? मला भीती वाटते.
थांबा, मी बघतो. सरका साईडला. अरे अमित, काहीच जाणवत नाही रे.
म्हणजे
म्हणजे?
मयंक, मया, मयंक, अरे उठ ना. अरे तुझी संजीवनी तुझ्या जवळ आहे. मयंक, अरे डोळे तरी उघड, बघ ना माझ्याकडे.
मिस मोनिका, मिस मोनिका, का रडताय तुम्ही? आणि कोण ही संजीवनी? अरे काय चाललंय इथं कार्टून, काय सांगाल मला?
सर, तरुणपणी मी ज्याच्यावर प्रेम करत होते, नव्हे अजूनही करते, तेच आहे मयंक. मयंक, अरे उठ ना. अरे तुझी संजीवनी तुझ्या जवळच आहे. मी तुझ्यावर अजून पण प्रेम करते मयंक. मी तुला कधी कधी सोडून नाही जाणार मयंक.
खरंच? मोनिका, माझी संजीवनी, मला माफ कर ग. मी अजूनही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो. मग मी तुला सोडून कसा जाईन? I love you.
I love you too.
असे कसे बोलायचे, असे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता. सांग जरा असे कसे लपायचे हे आता.
मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ, मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ.
मॅडम, तुम्ही यायला हवं म्हणून आम्ही सर्वांनी मिळून हे नाटक घडवून आणलं.
चला चला गाई, आता तयारीला लागूया.
ए, आता कसली तयारी?
ए मठ्ठ, आता मिस मोनिका मिसेस मोनिका नाही का होणार, त्याची तयारी.
येस, आता मज्जाच मज्जा येणार.
यस, आता मज्जाच मज्जा येणार.
चला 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 चला.
चला चला.
म्हणजे मी एकटाच राहणार? मिस मोनिका, हे ऐकून खूप त्रास झाला, पण तुमचं प्रेम मिळालं त्यातच माझा समाधान, आणि तुमच्या आनंदात माझा आनंद. चला निघतो मी आता.
डॉक्टर सुरेखा, डॉक्टर सुरेखा, इकडे या.
सुरेखा आपल्याला पटलेली हाय, अरे खिडकी मधून कशी लाजून हसलेली हाय, अरे हसली हसली की क्या फुलटू फसलेली हाय.
कधी ह्यांचं होऊन गेलो कळलंच नाही. एक वेगळीच दुनिया, एक वेगळीच दुनियादारी.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा. जिंदगी जिंदगी.